नमस्कार मंडळी, बिग बॉस मराठीचा नवा कोरा सीझन लवकरच कलर्स मराठी वाहिनीवर येऊ घातला आहे. साहजिकच या पर्वात कोणकोणते स्पर्धक सहभागी होणार याची चर्चा सोशल मीडियावर रंगली आहे. अनेक मित्रमैत्रिणी आपापल्या आवडत्या कलाकारांच्या नावे पैजा लावत आहे. गेल्या वेळीप्रमाणे सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर भरणा असणार का, असा प्रश्नही चाहते एकमेकांना विचारताय. अशातच आपल्या अनोख्या स्टाईलमुळे नेटकऱ्यांमध्ये चर्चेचा विषय असलेल्या हाॅटेल भाग्यश्रीचे मालक नागेश मडके हे बिग बॉस मराठीच्या 6व्या सीझनमध्ये सहभागी होणार अशी सोशल मीडियावर चर्चा सुरू आहे. धाराशिव जिल्ह्यातील हाॅटेल भाग्यश्रीची सोशल मीडियावर जोरदार चर्चा होत असते. नागेश मडके यांनी इंस्टाग्रामवर तुफान लोकप्रियता मिळवली असून अनेकजण त्यांच्या हॉटेलमध्ये दुरून जेवायला येत असल्याचं सांगितलं जातं. झणझणीत चव आणि अनोखी मार्केटिंग स्टाईल यामुळे भाग्यश्री हॉटेलची चर्चा होतच असते. मांसाहारप्रेमी हाॅटेल भाग्यश्री फेमस आहे. फक्त 250 रुपयात अनलिमिटेड मटण थाळी असल्याने खाद्यप्रेमींची चंगळ होते. या हॉटेल व्यवसायाच्या बळावर आपण फॉर्च्युनर कार खरेदी केली असल्याचं सांगत नागेश मडके यांनी नेटकऱ्यांमध्ये हवा निर्माण केली होती. अगदी मडकेंनी स्वतःसाठी बॉडीगार्डही ठेवले आहेत. मात्र मालकाला मारहाण, अपहरण झाल्याचा आरोप होऊन नंतर तो बनाव असल्याचा दावा केला गेला. आता या अतरंगी स्वभावाच्या व्यक्ती बिग बॉस मराठीच्या घरात पाहायला मिळण्याची शक्यता आहे. बिग बॉस मराठी 6चा पहिला टीजर 24 नोव्हेंबर रोजी समोर आला. अद्याप या पर्वात कोण सहभागी होणार, होस्ट कोण असणार, थीम काय असणार याबाबत माहिती समोर आलेली नाही. मात्र गेल्या वर्षीच्या पर्वाप्रमाणे यंदा रितेश देशमुख हा होस्ट होण्याची शक्यता आहे. रितेशच्या सूत्रसंचालनाला गेल्या वर्षी संमिश्र प्रतिसाद मिळाला होता. वीकेंड स्पेशलमधील रितेशच्या भाऊच्या धक्काला आता कशी लोकप्रियता मिळणार हे जाणून घेण्यासाठी प्रेक्षक उत्सुक आहेत.